Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज ज्या क्षणाला तू हा संदेश उघडशील त्या क्षणापासून माझे कार्य तुझ्यासाठी सुरू झालेले पाहशील. तुम्ही जी काही इच्छा मागत आहात ती मिळण्याची योग्य वेळ तुम्हाला दिल्या जात आहे. तुमचे संघर्ष कमी करण्यासाठी देव प्रत्यक्ष रूपात तुमच्यापुढे या संदेशाच्या माध्यमातून आले आहेत. तुमच्या मनातील ज्या काही वेदना आहे, त्रास आहे, ते सर्व काही पुढील क्षणाला संपून जाणारे आहे. देव म्हणतात, चिंता करणे सोडा, कारण ती व्यर्थ आहे. तुम्ही माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण केल्या जात आहात. तुम्ही जेव्हा भक्तिभावाने नामस्मरण करता, माझ्याकडे येण्याचा प्रयत्न करता, तेव्हा मी तुमच्यासाठी ते दरवाजे उघडतो, तुम्हाला आशीर्वादाने परिपूर्ण करतो. तुम्ही तुमच्या इच्छा आणि आकांक्षांना सतत तेवत ठेवा, कारण ते सर्व काही आता तुम्हाला सत्यात उतरताना पाहायला मिळणार आहे. तुमच्या वेदना, दुःख हरण करून मी तुम्हाला अशा आनंदाच्या खूप काही गोष्टी देणार आहे, ज्यामुळे तुमचे मन अगदी प्रसन्न होईल. तुम्ही तुमच्या कुटुंबातील ताण, तणाव आणि संघर्ष आणि होणारे वादविवाद नष्ट करण्यासाठी माझी प्रार्थना करत आहात. मला माहीत आहे की ते कशामुळे होत आहेत आणि ते कशामुळे थांबतील. म्हणून माझ्यावर संपूर्ण विश्वास असल्यास होय देवा, आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. तुमच्या मनात खूप काही भीती आणि दडपण एखाद्या कार्याबद्दल वाटत असतानाही मी तुमच्यासाठी कार्य करत आहे. काही जाणीव होणार आहे जी तुम्हाला अत्यंत आवश्यक आहे. त्या जाणीवेमुळे तुम्ही अधिक तुमच्या कुटुंबाच्या जवळ याल. मला माहीत आहे की काही वेळेस तुमच्या मनाला ज्या काही वेदना, त्रास आणि काही गोष्टींचा सामना करावा लागतो त्यावेळेस तुम्ही खूप खचून जाता. पण आता तुम्ही माझ्या आशीर्वादाने भारावून जाल इतके आशीर्वाद तुमच्या मार्गात येत राहतील. तुमच्या सर्व काही चिंता मला सोपवा आणि आनंदी राहण्यासाठी सज्ज व्हा. मी तुमच्यासाठी तो आनंद पाठवत आहे ज्याची तुम्हाला इच्छा आणि अपेक्षा आहे. मनातील कलह आणि मनातील वादविवाद दूर करणारे हे आशीर्वाद प्राप्त करताच तुम्ही पाहाल की तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत ते आनंदाचे क्षण प्राप्त करत आहात. देवाचे कार्य कधीही उशिरा नाही तर योग्य वेळेवर तुम्हाला प्राप्त होते. तुमचाही स्वामी शक्तीवर, दैवी शक्तीवर विश्वास असेल तर माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान लिहायला विसरू नका. तुमची शक्ती वाढवण्यात येत आहे. तुम्ही ज्या क्षणाला देवाकडे ती शक्ती मागितली आहे त्या क्षणापासून देवाने तुमच्याकडे ती शक्ती पाठवणे सुरू केले आहे. आतापर्यंत तुम्ही काही आजाराने व्याप्त असाल तर तुम्हाला ती शक्ती पुन्हा उभे करेल, पुन्हा तुम्हाला सशक्त आणि बलवान करेल, जी या ब्रह्मांड नायकाची अशी शक्ती आहे जिचे कुठेही असे अंत नाही. त्या शक्तीला देवाची शक्ती म्हणतात. देवाची शक्ती जेव्हा तुम्हाला प्राप्त होते तेव्हा तुमच्या प्रत्येक कार्यातले येणारे अडथळे देव दूर करतात. ती शक्ती तुमच्यासाठी प्रत्येक ठिकाणी कार्य करू लागते. तुम्हाला तुमच्या आयुष्यात प्रत्येक ठिकाणी शुभ परिणाम दिसू लागतात. जे कार्य आजपर्यंत घडत नव्हते ते आपोआप घडताना तुम्हाला अनुभव येऊ लागतो. देव तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला देत आहेत. ते स्वीकारण्यास तुम्ही तत्पर आहात? जर तत्पर असाल तर होय म्हणून देवाची शक्ती मी स्वीकार करतो असे टाईप करा. तुम्ही एका अद्भुत शक्तीने भरल्या जात आहात. कुठेही उशीर होणार नाही, कारण देव तुम्हाला ते सर्व काही देऊ करत आहेत जे तुम्हाला हवे आहे. तुमच्या आर्थिक परिस्थितीत खूप काही परिवर्तन घडणार आहे जे तुमच्यासाठी सकारात्मक परिवर्तनाने भरलेले असेल. तुम्ही जे काही कार्य करता त्यातून तुम्हाला मोठ्या यशाची प्राप्ती होणारे आशीर्वाद मिळत आहेत. तुमच्यासाठी काही संधींचे देव निर्माण करत आहे. त्या संधी तुमच्या व्यतिरिक्त कुणालाही देण्यात येणार नाही. त्यामुळे तुम्ही अधिक स्वतःला सुखी आणि आनंदी प्राप्त कराल.
जे काही येत आहे ते तुमच्या मार्गात तुमच्यासाठी आनंद निर्माण करणारे आहे. तुमच्या मनातील वेदना, दुःख आणि ताणतणाव संपवणारा हा आशीर्वाद तुम्ही ज्या क्षणाला प्राप्त कराल त्या क्षणापासून देवाचे नाम श्री स्वामी समर्थ हा जप करत राहा. या जपामुळे तुम्ही तुमच्या मनातील वेदना संपलेल्या पाहाल आणि तुमच्यासाठी प्रत्येक क्षणाला देव आनंद पाठवत आहे. तुमच्या ज्या काही अशा अडचणी होत्या त्या दूर होताना तुम्हाला अनुभव येणार आहे. जर तुम्ही या संदेशापर्यंत येऊन पोहोचला आहात तर तुम्ही देवाचे प्रिय आणि भाग्यशाली बाळ आहात, कारण तुम्ही केलेली सेवा आणि तुम्ही केलेले नामजप देवापर्यंत पोहोचवल्या जात आहेत हे याचे चिन्ह आहे. हा संदेश नसून तुमच्यासाठी एक संकेत आहे की तुम्ही केलेली प्रार्थना, संकल्प स्वीकार करण्यात येत आहेत. तुमच्या वेदना संपतील. तुम्ही पुन्हा नवीन आनंदासाठी तयार केल्या जात आहात. लवकरच तुम्ही एक आनंदाची बातमी प्राप्त कराल, ज्याची तुम्ही खूप आनंदाने वाट पाहत आहात. ती योग्य वेळेवर तुमच्याकडे देव पाठवणार आहेत. ती स्वीकारण्यास तुम्ही तयार आहात? जर सज्ज असाल तर होय, आनंदाची बातमी स्वीकारण्यास मी तत्पर आहे असे टाईप करा. देव तुमची कुठेही हानी होऊ देणार नाहीत. तुमचाच विजय निश्चित होणार आहे. देव म्हणतात, देवाचे अभय वचन, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. यावर विश्वास ठेवून प्रत्येक कार्य पूर्ण कर, कारण मी तुझ्या पाठीशी उभा असताना तुला कुठेही घाबरण्याची आवश्यकता नाही. जे कार्य तुला सोपवले आहे त्यात तुला मोठे यश लवकरच प्राप्त होईल. माझ्यावर विश्वास असल्यास देवा माझा तुमच्यावर संपूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. तुम्ही एका अद्भुत शक्तीने भरल्या जाल जी स्वामींकडून तुम्हाला प्राप्त होत आहे. वेदना संपतील आणि आनंद प्राप्त होईल. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुमच्या मार्गात येणारे अडथळे दूर करोत, तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आरोग्य आणि आनंदाने परिपूर्ण ठेवत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
हा संदेश आवडल्यास तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.